नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. गुड न्यूज तुम्हाला समजलीच असेल थंबनेल आणि टायटलवरून. तर मित्रांनो, इतकं खुश होतो ना, काही सांगायची सोयच नाही, माहिती आहे का. सकाळ सकाळ आला ना त्यावेळेस. तर मित्रांनो, इकडं बघा, आमच्या इकडं पाऊस झालाय बरं का. वातावरण बघा आणि ढगाळ आहे, थंडी तर लय वाजते. तर चला तुम्हाला दाखवतो, इतकी खुशी खुशी काही कसे वाचल्या. तर बघा मित्रांनो, दिसलं का काय आहे?
काय हाय?
गुगल ॲडसेन्स पिन. तर मित्रांनो, हे सगळं तुमच्या आशीर्वादामुळे झालंय आणि तुम्ही इतकं प्रेम करता त्याच्यामुळे झालंय मित्रांनो, नाहीतर होऊ शकत नव्हतं. तर मित्रांनो, हे गुगल ॲडसेन्स पिन काय असं कुठं पण आता तुम्ही म्हणत असताल गुगल ॲडसेन्स पिन काय लोक म्हणत असतील, हे काय असं कुठं तीस चाळीस रुपयाला शंभर दोनशे हजार रुपयाला एकच भेटत नाही मित्रांनो. तर त्याला मेहनत करावं लागते. तर आम्ही पण अशी मेहनत केली, तुम्ही पण साथ दिली आम्हाला, त्यामध्ये लय खुश आहे मित्रांनो. असंच प्रेम करत राहा आमच्यावर, बरोबर का नाही?
हम्म.
तर लय भारी वाटतं मित्रांनो, लय खुश म्हणजे काय सांगायची सोयच नाही. तर मी अप्लाय केलं ह्याला सा सतरा सतरा अठरा दिवस झाला असतील याला अप्लाय केलं. तर मग सतरा अठरा दिवसाच्या नंतर आला, कारण का ही मुंबई, हा मुंबईमध्ये ऑफिस असेल, मुंबई मुंबईवरून यायला इकडं टाइम लागतो ना. तर सतरा अठरा दिवस झाला असतील मित्रांनो त्याला अप्लाय केलेलं. असं वाटत होतं कधी येईल कधी येईल कधी येईल, पण शेवटी आज सकाळी आलं.
आज सकाळी आलं.
त्यामुळे इतकं खुश आहे ना, लय खुश आहे मित्रांनो. तर काय बोलायला मला
शब्द फुटाना का?
मग काय इतका आनंद झालाय म्हटल्यावर हा, तर लय खुश आहे मित्रांनो, लय. हा, आणि तुमच्या सपोर्टमुळे झालं मित्रांनो बरं का. तुम्हाला तर कधी नाही विसरणार. तुम्ही आपली यूट्यूब फॅमिली आहे एकदम घरातल्या प्रमाणे मित्रांनो, असंच प्रेम करत राहा. तर आणखी काय आणखी काय तर मित्रांनो, हे कशासाठी असतं माहिती आहे का, की तुम आता स समजा आपला चॅनेल मॉनिटाईज झाला आहे, मॉनिटाईज झाला आहे, मग ते पत्ता कन्फर्म करण्यासाठी की बाबा हा ह्याच पत्त्यावरचा आहे का ह्यांचा ॲड्रेस, ते त्यासाठी हे यूट्यूब आहे ना ते आपल्याला पाठवतं.
हम्म.
मग मग आपण हे परत त्यात सिक्स डिजिट कोड असतो, नंबर असतो, मग ते आपण त्यात सबमिट करायचा आणि मग तिथं कन्फर्म म्हणून टिक मार्क येते. मग आता ते ते उद्याच्याला तुम्हाला समजेल उद्याच्या ब्लॉगमध्ये. ते काय बँक पासबुक पण जोडायचं आणि हे पण ॲड करायचं. मग ते काय मला जमतंय बरं का, पण रिक्स नको घ्यायला.
ज्या ज्या ज्याला जमतंय त्याच्याकडे जावं लागतं.
हां हां बरं मला पण येत आहे, पण म्हणलं आपलं कशाला रिक्स नाही घ्यायची म्हटलं. त्याच्यामुळं उद्याच्याला आता हे सगळं गुगल पिन ते ॲड करायला ना एका ठिकाणी जायचं आहे बरं का. ते असं म्हणजे एक नंबर असे स्वभावाला व्यक्ती आहे ते, स्वभाव लय भारी आहे त्यांचा. ते पण यूट्यूबरच आहेत, एकदम मनमोकळेपणाने बोलणारे आहेत ते, म्हणजे एकदम लय भारी आहेत, म्हणजे सांगायची सोय नाही ते, इतकं त्यांचा स्वभाव ते भारी आहे. तर आपल्याला उद्याच्याला त्यांच्याकडे जायचंय. मग किती वाजता जातोय काय ते तुम्हाला उद्याच्याला ब्लॉगमध्ये समजेलच. तर एवढे मग काय या नकटूला घेऊन जायचं की एवढे एवढ्याशा
हिला घेऊन जायचं का? हिला नको, हिला राहू द्यायचंच आई पशी. आई येते म्हणल्यावर कशाला.
होय. हा तर मित्रांनो आज आमची मम्मी पण येणार आहे. सात आठ दिवस झालं गेलते, हा आज आठ दिवस होत्याल गेलते गावाला.
आज आठ दिवस झालं, म्हणजे काल.
तर चला मित्रांनो उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्की समजेल हे गुगल ॲड आम्ही कोणा कोणाकडे जाणार आहे, काय बँकेचं पासबुक ते घेऊन कोणाकडे जाणार आहे काय. उद्याच्या ब्लॉगमध्ये तर लय मजा येणार आहे. तुम्ही फक्त ब्लॉग कंटिन्यू करा. हा जे कोणी चॅनलवर आता नवीन आहेत का नाही त्यांनी पहिले चॅनल सबस्क्राईब करा गाड्या, कारण का आणि का आम्हाला म्हणजे असं व्हिडिओ ते बनवायला अनेक प्रोत्साहन मिळेल ना बाबा, आहेत आणि का आपली यूट्यूब फॅमिली वाढते या. चला अनेक कॉन्टेंट बनवायचं इकडलं तिकडलं काय पण आपलं डेली ब्लॉग जे आपल्याला वाटतंय मनाला ते बनवायचं मस्त पैकी, कोणाचं टेन्शन घ्यायचं नाही काय नाही. हेट करणारे तर आहे तेच मरणाचे, निगेटिव्ह कमेंट करणारे. मेन पॉईंट मित्रांनो त्यांच्याकडे तर मी लक्ष देत नाही. मी तर म्हणतो मित्रांनो त्यांच्यामुळेच हे आपल्याला गुगल पे आलाय. हा ही समज तुम्ही हेट करणाऱ्यांमुळेच. मग काय काय हेट करून तरी त्यांना काय भेटतंय, जाऊ द्या तिकडे तसंच.
मनाचं काय म्हणतात, मनात सुख भेटत असं दुसऱ्याला कमेंट करून.
हम्म
तसे
जाऊ दे, घेणं देणं नाही आपल्याला काय करावं. होय मित्रांनो, हा
आपल्याला कसा व्हिडिओ काढून आनंद होतो तसं त्यांना कमेंट करून आनंद भेटत असं ना दुसऱ्याला.
मग काय. तर चला मित्रांनो आज लय खुश आहे बरं का मी, काय सांगायची सोयच नाही, लय म्हणजे लय खुश आहे मित्रांनो. चला मित्रांनो आजच्या दिवसासाठी इथंच, पण हा उद्याच्याला एक नंबर असा ब्लॉग येणार आहे, कोणाकडे जाणार आहे काय ते एक नंबर असा ब्लॉग येणार आहे. त्याच्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करून ठेवा. व्हिडिओ पडला की डायरेक्ट आमचा तुमच्यापाशी आला पाहिजे, आल्या आल्या बघायचा, एक नंबर असा सपोर्ट द्यायचा. तर चला मित्रांनो आजच्या दिवसासाठी इथंच बाय बाय.
बाय बाय कर बघ, कर की बाय बाय.
म्हणा बाय बाय. लास्ट लय लय. चला मित्रांनो बाय बाय, जय महाराष्ट्र.